नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सुंदरराव मोरे महाविद्यालयाचा अंमली पदार्थ विरोधी जनजागृती प्रचार फेरीमध्ये सहभाग. व्यसनांपासून दूर राहण्यासाठी पोलादपूर पोलिसांचे विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन. दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी शिवाई शिक्षण प्रसारक मंडळ महाड संचलित पोलादपूर येथील सुंदरराव मोरे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना आणि आजीवन अध्ययन विभाग यांच्या विद्यमाने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन नुकतेच करण्यात आले. संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली सदर अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम आयोजित करण्यात आली. या अंतर्गत सुंदरराव मोरे महाविद्यालयातील विशेष कार्यक्रमामध्ये पोलादपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रावडे साहेब, श्रेणी P S I Shri Satish Mahadik, महिला पोलीस अधिकारी श्रीमती जयश्री सरनेकर मॅडम, पोलीस अंमलदार श्री सौरभ जाधव, महिला पोलीस अंमलदार श्रीमती शीतल बनसोडे यांनी विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन केले. यावेळी तंबाखू, गुटखा, गर्द अशा विविध प्रकारचे ड्रग्ज, अफू, गांजा इत्यादी अंमली पदार्थ आणि त्यातून होणारे दुष्परिणाम यांची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना दिली. महाविद्यालयाचे प्राचार्य श्री सुनील बलखंडे यांनी विद्यार्थ्यांनी आपल्या गावामध्ये तरुण पिढीला व्यसनांपासून दूर ठेवण्यासाठी जनजागृती करण्यासाठी पुढाकार घेण्याचे आवाहन आपल्या अध्यक्षीय मनोगताद्वारे केले. दिनांक सव्वीस जून रोजी पोलादपूर पोलीस कार्यालयाच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या अंमली पदार्थ जनजागृती मोहिमेमध्ये महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना आणि आजीवन अध्ययन विभागाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी पोलादपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाबळेश्वर रस्ता, बाजारपेठ या परिसरामध्ये जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी सशक्त भारताचा एकच नारा, तंबाखूला देऊ नका थारा, मादक द्रव्याची गोळी करी आयुष्याची होळी, दारू पळवा गाव वाचवा इत्यादी घोषणा देऊन परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. जनजागृती कार्यक्रम आणि प्रचार फेरीचे नियोजन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे अधिकारी डॉक्टर राम बरकुले, डॉक्टर शैलेश जाधव, प्राध्यापिका स्नेहल कांबळे, प्राध्यापक संजय कसबे तसेच आजीवन विभागाचे डॉक्टर नाथीराम राठोड व प्राध्यापक मनोज भगत आदींनी केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी प्रकाश कदमसह तृप्ती भोईर, पोलादपूर.